सई सईने पण त्या भांडे मांडले. सई म्हणते मला भाजीला दे. तिला म्हणले मी वांग्याची भाजी करते, तू पण वांग्याची भाजी कर. म्हणते नको नको वांग्याची भाजी मला नाही जमणार. आहे ना ग सई? त्या ताईला सांग ना ना तू
ज्यूस करायचं ज्यूस.
ज्यूस करायचा आहे, ज्यूस सईला. मस्त मेथीची भाजी करते आज, थोडी मिरचीची भाजी करते मस्त. आणि
मेथीची भाजी अशी
या बाई, या काय म्हणते मस्त मेथीची भाजीचं ज्यूस करू म्हणे. मस्त काळ्या मसाल्याचं सगळं वांग करते.
दे ना.
ए कोण जेवायला येणार आहे का आपल्या इथं? ए शिवचे आजी बाबा जेवायला येणार आहे. शिवचे मम्मी पप्पा फिरायला गेले हाय ना, म्हणून आजी बाबा आमच्याकडे जेवायला येता म्हणावा. आजी बाबांसाठी मेथीची भाजी वांग्याची भाजी करतोय म्हणा आम्ही. आमची मामी नाही आली अजून, हाय ना बाई? हा ज्यूस बनवायला धर. हा जा. हा घे. मस्त आपण काळ्या मसाल्याचं वांग केलेलं आहे. आणि वांग मी काय केलंय कुकरमध्ये मी जास्त शिट्ट्या नाही करत, कारण एक दोन शिट्टी केली का ते जास्त असं नरम होऊन जातं आणि खायला टेस्टी नाही लागत ते मग. त्याच्यामुळे मी एकच शिट्टी केली आणि गॅस बंद करून टाकलंय. आणि आता कढईमध्ये ओतणार आहे आणि बारीक गॅसवर मस्त उकळू देणार आहे. वांग तसं करून बघा खूप छान होतं. आणि वांग बघा कुकरमध्ये पण वांग खूप छान झालंय, मस्त तरी भात झालंय. आणि आता मी गॅस कढईमध्ये ते वांग ओतून देणार आहे आणि उकळून देणार आहे. आणि मस्त मी कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतली ताई, आणि मग ते मी वांगे ना याच्यात टाकले, कारण कुकरमध्ये ना जास्त नरम होऊन जातं ते वांगे आणि चांगले नाही लागत, असे पचपच होऊन जातं ते, त्याच्यामुळे मला नाही आवडत. मग मी कुकरमध्ये एकच करून घेते आणि नंतर मस्त कढईत टाकलेलं आहे वांग. आता मस्त बारीक गॅसवर शिजू देणार आहे आणि एक नंबर वांग झालंय आपलं. ए साई उठ, चल इकडे, चाल पटकन.
तर इथे छान अशी शंकरांची पिंड वगैरे आहे.
ए साई,
आणि इथे खूप मोठा ॲरोचा प्लांट पण होता.
पॅकिंग चालली आहे दीदीची साड्यांची, भरपूर साड्या गेल्या आपल्या काल.
तर तो सुद्धा मस्त साड्यांचा होता इथं. तर तुम्हाला वरती आरोचा प्लांट दिसत असेल.
आणि दीदी सगळी पॅकिंग करते व्यवस्थित मस्त.
इथे सगळी म्हणजे सगळे आम्ही याच्यामध्ये बसवलेला आहे इकडे. आणि म्हणजे जे तिथलं दृश्य आहे असं सगळ्यांचं इकडे असतं.
प्रियंका काय करते? प्रियंका पत्ते वगैरे लिहिते आता. रात्री बारा एक वाजले तरी सारखे फोन सारखे फोन, नंतर फोनच उचलले नाही कारण झोप पण लय लागलेली होती मला.
तर सगळे लोक छान असे फोटोशूट करत होते, तर मीही थोडं कॅमेरामध्ये होते. म्हटलं सगळं थोडं थोडं कॅमेऱ्यामध्ये.
मग मेसेज ताई सकाळी रिप्लाय देईल, आता झोप लागली आहे.
आणि वेगवेगळे देऊ का? खूप छान बनवलेला आहे ॲक्च्युली. तो एरियाच आहे तेवढा तो खूप मोठा एरिया आहे.
आणि सागर भाऊ आणि अर्चना वहिनी गेल्या उज्जैनला. आता अकोल्याला कधी देव देव बोलवी तो बघू आता.
तर गेट वगैरे खूप छान छान असं मस्त आहे बनवलेलं.
जायची तर खूप इच्छा आहे लवकरात लवकर, पण आता बघू योग योगाशिवाय काहीच नाही गोष्टी.
तर त्यानंतर ना मला थोड्याशा वस्तू पण घ्यायच्या होत्या, त्या वस्तू वगैरे घेतल्या मी.
यांचे दोनदा योग आले, आपले एकदा तरी येतील.
आणि छान पिंड वगैरे खूप छान छान होतं.
हा ना, कधी जायचं?
आणि त्याचबरोबर.
तू गेली का बाई?
साडी पूर्णपणे चेक करून मग तुम्हाला आहे ना अशी प म्हणजे पार्सलच्या बॅगेमध्ये पॅक करून आम्ही देतो. व्यवस्थित पॅकिंग असते. तर माझं तेच चाललं होतं पॅकिंग. दीदीही होती मदतीला. सगळे भरपूर ऑर्डर दीदी आता द्यायला गेली होती कुरिअर ऑफिसला. काही मी ना पॅक करून ठेवल्या.
मग तेच ना ग.
मम्मी पप्पा आले होते, जेवण करून गेले. आता जया आली आहे, जया उशिरा आली ह्या वेळे, कारण जयाला जयाची सुट्टी आता झाली आहे. जयाची जाऊबाई आली, मग जया इकडे आली, त्याच्यामुळं.
चार पाच दिवस आहे ना?
हो, चार पाच दिवस आहे जया.
जय मोशे चार पाच दिवस.
जया, तू कावर लेट आली सांग त्यांना.
आता जॉईंट फॅमिली ना, त्यामुळे एक गेले की एक घरी पाहिजे असते ना आवरायला. मग अगोदर छोटी जाऊबाई गेली, मग मी आले. असं जॉईंट फॅमिलीमुळं.
दोन असल्या तर खरंच फायदा होतो ना, एक गेली का एक येते.
पण मग बरं असतं ते पण मग.
ऐसा घरातल्याला पण मग कसं घरातल्यांचे मग जास्त असं सुन सुन नाही वाटत, आणि कसं पोरं सोरं नसले तर घर शांत शांत वाटतं.
लय घर सुन सुन नाही होत.
त्याच्यामुळं असं अजून आमची साक्षी पण नाही आलेली आहे, आता येईल आज. आज बघू, आज काहीतरी मेजवानी करू. आता जया पण आलेली आहे, प्रियंका पण थांबणार आहे. मस्त काहीतरी. प्रियंका, आज तू काहीतरी स्पेशल कर. काय करणार आहे सांग, आज काय करणार?
पुरणपोळी
पुरणपोळी सोडून दुसरं सांग
मावशीला आवडल ते.
मला काही पण आवडतं, काही पण काही पण केलं
काय खायचं.
कढी भजे करू, कढी भजे, कढी
तरी. हा चालेल.
पिठलं
हा ठीक आहे.
भजे.
भाकर, पिठलं भाकर.
आज आज प्रियंका आरुष म्हणतो पिठलं भाकर करू.
हे खरंच
पिठलं भाकर नको, आम्ही रात्रीच पिठलं खाल्लं पण लय छान झालं होतं.
पिठलं
पिठलं भाकर पण छान राहत.
पिठलं भाकर पण छान राहते, मला तर लय आवडते.
ते झुणका, झुणका भाकर म्हणते, झुणका भाकर.
मग हे करू ना, कढी भजे करू ना.
खरंच सांगणार आहे.
काय करू? कढी भजे.
ठीक आहे, आता प्रियंकाचं चाललंय कढी भजे, तर आपण कढी भजे करू मस्त. बाबांना पण गरम गरम भजे आवडत्या, मस्त कढी करू.
मी भजे तळल, तुम्ही कढी करा, पोळ्या करा.
आणि अर्चना आणि सागर भाऊ तो फिरायला गेले, तुम्हाला अर्चनाचे पण ब्लॉग येतील, खूप सुंदर राहतील, तुम्ही नक्की बघा सगळ्यांनी अर्चनाचे पण ब्लॉग, कारण राजस्थानला गेलेले खाटू श्याम राजस्थान.
तुम्हाला काही खायचं? तुम्हाला काही खाऊ नाही आणला? काही खायचं का? हा ना, ते सईच ध्यानातच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
असं आलो गाडीत घरात बसून.
ते काय आईस करंजी खाल्ली घर.
आणि
आणि जया आल्यावर घर भरल्यासारखं झालंय आमचं, त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना जया आवडते.
माझं मला दोन माहेर आहे, एक तिकडं मम्मीकडं आणि एक इकडं.
आता इकडे आली ती.
ती पहिली. पहिले हा ना, पहिले सणाला आली का जया मावशी इकडेच राहायची.
पहिल्यांदा.
जया मावशीला तिकडे करमतच नव्हतं.
हा.
मग पहिले तिला इकडे बोलवलं, मग आता ती मामा मामा ते आलं होतं तिकडे जायचं तोपर्यंत इथंच थांब, इथंच थांबणार आहे आता मावशी. मी रोज स्वयंपाक करून येत जाईल इकडे.
आणि सगळी फॅमिली एक म्हणजे एकत्र असल्यावरच असं वाटतं सण आहे, नाहीतर सगळे जिकडे तिकडे गेल्यावर असं वाटतं कोणीच नाही, असं सण पण वाटत नाही. त्याच्यामुळं घर भरलेलं असलं का सण वाटतो. तुम्ही पण नक्की सांगा, घरात सगळे असल्यावर सण वाटतो का कस घरात?
आणि ह्या दिवाळीला काय एकच दिवस होतो मंगल.
हा, या दिवाळीला आपण म्हणजे जास्त काही कोणी नव्हतं. आता जया मावशी आली, संध्या मावशीला पण बोलून घेऊ, मस्त कुठं तरी फिरायला जाऊ.
हे फिरायला पण जाऊ आपण कुठंतरी.
हा, काहीतरी प्लॅनिंग करू
मस्त आपण तळ्यातल्या भैरवनाथाला जाऊ, दीदीची
बाई
रोज, काहीतरी प्लॅनिंग करू आपण.
सायकल नेऊ. मेन म्हणजे दीदीची सायकल नेऊ. मला पण सायकल चालवून पाहिजे दीदी तुझी.
तळ्यातल्या भरून जायचं ना, मग आपण रविवारी जायचं, पण असे डबे बिबे घेऊन जायचं, नुसतं फिरायला नाही, डबे बिबे घेऊन जेवायला.
आपण ड्रेस वगैरे घालू. तळ्या आपण काय करू, रिक्षा करू तळ्यातल्या भैरवनाथाला.
डब्बे नाही न्यायचे, मस्त वडापाव आणि भेळ न्यायची, नाही तर पावडे आणि भेळ न्यायची.
मसाले भात नाही ना, मसाले भात घेऊ ना,
मसाले भात न्यायचं का? मसाले भात
ठीक आहे ठीक आहे, मस्त काहीतरी डब्बा घेऊ, भेळ पाव वडापाव वगैरे असं काहीतरी घेऊ, पोरांना आवडल असं.
भेळ नको आता, चिवडा शेवले झाले आपल्या घरात आता.
गरम गरम पावडे घेऊ.
आणि मस्त जाऊ कुठं तरी. करा आता घरात बसून बसून थोडा कंटाळा पण आलेला आहे. कुठं तरी आता जाय आली, जायला पण बाहेर नेतो कुठं तरी फिरायला.
एक दिवस आपण तळ्यातल्या भरून जाऊ, नंतर आपण छोटीशी गाडी करू आणि एक दिवसाची ट्रिप काढू कुठंतरी.
हो चालेल चालेल. आणि काल म्हणजे भरपूर टाइमने शेलचा पण फायदा घेतलेला आहे. खूप छान, म्हणजे शेलचं एक पण पॅटर्न शिल्लक राहिलेलं नाहीये, सगळे पॅटर्न गेलेले आहे. आणि काही ताईंना तर नाही म्हणजे शेल लावल्यामुळे आपलं म्हणजे काही म्हणजे शिल्लक एक पण पॅटर्न राहिलं नाहीये.
यांनी शेलचं काय केलं काय माहिती.
आणि आता आम्ही लाईव्ह घेणार आहे, तर तुम्ही नेमकी लाईव्हला जॉईन व्हा सगळ्या ताईंनी. लाईव्हचा पण भरपूर म्हणजे भरपूर सपोर्ट करा लाईव्हला पण. आता कारण आम्ही आता सुरुवातच होणार आहे लाईव्हची, त्याच्यामुळं थोडं थोडं आम्हाला पण तुम्ही सांगत जा कसं घेऊ काय घेऊ, थोडी तुम्ही पण माहिती द्या.
काय झालं? चालू नाही होत का?
बघू आता चाललाय ट्राय.
चला आता आम्ही गप्पा मारतो सगळेजण. या
प्रियंका तर खूप दमल्यासारखी झाली आहे आज. साड्यांचे पॅकिंग करून करून प्रियंका म्हणते सकाळी सातला बसले मम्मी, तर डायरेक्ट मला बारा वाजले साड्याचे पॅकिंग आणि लिस्ट करायला.
ते लिहायला लागतं ना ग एक एक.
दे आज दीदी आणि प्रियंका लय दमली आज साड्यांचे पॅकिंग करू करू. त्यावर मी सगळं घरातलं आवरलं, स्वयंपाक पाणी सगळं, मम्मी पप्पा पण जेवण करायला होते, त्याच्यामुळे सगळ्यांचं स्वयंपाक भांडे चहा कामावाल्यांचा चहा सगळं माझ्यावर आलं होतं.
या घराचं काम दाखवायचं आपल्याला, लई ताई विचारत होत्या घराचं काम कुठपर्यंत आलंय असं.
हा ना, दाखव दाखव घराचं काम आहे ना. आम्ही सध्या शेजारी जात नाही कारण लय ओलं ओलं आहे तिथं, सगळं ओलं झालेलं आहे. पाऊस इतका चालू आहे आमच्या का आता सध्या. आणि आमचा दोन तीन दिवसांनी स्लॅब पण म्हणजे खाली एक स्लॅब पडलेला आहे. आता दोन तीन दिवसात आजच पडणार होता पण कॅन्सल झाला काही कारणामुळं.
दुसऱ्या मजल्यावर
पण दोन दिवसांनी स्लॅब पडणार आहे, तेव्हा तुम्हाला सगळं फायनल स्लॅब पडल्यावर दाखवतो. आमचं घराचं काम कुठपर्यंत आलंय.
दीदी
थोडं वेळ.
गप्पा मारता मारता सायंकाळ झाली. मम्मीनी सायंकाळची देवपूजा केली. त्यानंतर आहे ना लाईटिंग वगैरे सगळं बाहेर आहे ना मस्त दिवाळीच्या वेळेस त्यांनी लावलेली होती. खूप छान वाटत होतं. तर तुम्हालाही दाखवते. मस्त आर्टिफिशियल फुलांच्या माळा इथे लावलेल्या होत्या आणि पुढे ना मस्त अशी लाईटिंग लावलेली होती. खूप छान वाटत होतं. आणि सायंकाळी देवपूजा वगैरे झालं, घरातलं वातावरण खूप प्रसन्न झालं आणि आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या. एकत्र आलो का आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी होतात आणि प्लॅन ठरतात. आणि कोणता प्लॅन सक्सेस होईल तुम्हाला पुढे व्हिडिओ येईलच. सईच्या मामी आल्या का?
माझं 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 व्हिडिओ नको देऊ.
तुझा व्हिडिओ नको घेऊ.
तुला ना आम्हाला सरप्राईज दिलं होत हे.
काय
पाऊस बिऊस
पाऊस बिऊस काहीच नाही. आरुषला काय आणू सांग ना.
काहीच नको आणू, काहीच नको,
मला ना मला ना रिमोट कंट्रोल कार आणि रिमोट कंट्रोल कार.
काही नाही आणायचं रे, काही नाही आणायचं.
कधी येणार आहे ग?
मला रिमोट कंट्रोल कार.
सिन्नरला आलो का मग आपण घेऊ.
सांग ना मग काय आणायचं नेमकी.
नाही, रिमोट कंट्रोल.
काहीच नाही आणायचं रे, सिन्नरला आल्यावर घेऊ काहीतरी.
सागर,
आपण आम्ही याची गाडी केली चेतनची, चंदा मावशी, अरुणा अक्का, आम्ही सगळे
इकडे मावशी मावशी कढी करते तिच्या हाताने, तिच्या हातची छान असते कढी. भजेचा मेनू आहे आमचा ठरलेला, दुपारी ठरलं तशाप्रमाणे. पण मग मावशी नाही जेवायला, मावशी चालली बाहेर.
अजून फिक्स नाहीये.
हा हा पण प्लॅन आहे असं.
हम्म. तेल तापायचं आणि तेल तापवलं.
मी इकडे भज्यांची तयारी करते. तर आहे ना मावशीला आणि मावशीला ना बाहेर जायचं होतं जेवायला, पण मग तिने आमच्या सगळ्यांसाठी मस्त कढी करून दिली आणि मग मी नंतर भजे वगैरे तळले. पटकन असा स्वयंपाक झाला. त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. आजी बाबा पण आलेले होते आणि इकडे रवीने ना ती अशी दही सगळे मिक्स करून घेत होती आणि कढी खूप छान आणि एकदम टेस्टी झाली होती. कढी भजे म्हणजे सगळ्यांचा आवडता मेनू, भजे म्हणजे सगळ्यांनाच आवडतात. तर म्हणजे तळलेल्या वस्तू ना सगळ्याच फॅमिली खूप जास्त <laughs> खातात आमच्याकडे. आणि कढी खूप भारी झालेली होती. तर तुमच्यासोबत पण आता थोडक्यात रेसिपी तुम्हाला दाखवली कशाप्रमाणे केली, करून बघा आणि तुम्हीही कशा प्रकारे करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा आता मम्मी मला म्हणत होती हे ठेवून देऊ का, म्हटले मला नाही लागत आहे आता माझी ही म्हणजे भजे ना ते बोलली की तू घरी जशी कशी करते तशाचप्रमाणे कर. मी सगळी काही तयारी केलेली होती भज्यांचीही. आणि आता मावशींनी कढी टाकल्यानंतर मी लगेच गरमागरम भजे करेल आणि लगेच आम्ही जेवायला बसू. तर मस्त आमचा स्वयंपाक करताना आमच्या गप्पा चालूच होत्या. इकडे मस्त अशा मिरच्या आहे ना कट करून आणि लसूण ठेचून असे मी भजे केले आणि आता भजे तळत होते, कुरडई वगैरे तळलेली होती.
कसे झाले बाबा कढी भजे?
एकदम भारी.
बेत भारी ना आजचा?
बेत भारी आज.
कढी भजे माझे फेवरेट आहे.
हो, पण तू आता चालली हॉटेलला, भजे खाऊन घे गरम गरम.
छान झाले भजे, खाल्ले मी. मिरचीचे भजे एकदम छान लागले, तोंडाला चव आली.
हा
एकदम भारी.
छान झाले ना मावशीनी. चला तर आहे ना, मग लहान मावशीने गरम गरम भजेच खाल्ले आणि आरुषला कुरडे वगैरे दिली. तर तिला बाहेर जायचं होतं जेवायला, म्हणजे तिची सगळी फॅमिली येणार होती ना त्यामुळे. आणि इकडे आम्ही सगळे जेवायला बसलो. तर जेवण झाल्यानंतर मग ना मी इथंच थांबली आज. आणि आईस्क्रीम घेऊन आले होते मिस्टर. तर आज आमच्या म्हणजे ना एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी होती, तर मग मिस्टरांनी सगळ्यांसाठी मस्त आईस्क्रीम घेतली. तर मिस्टर घरी गेले होते आणि इकडे आम्ही सगळ्यांनी मस्त आईस्क्रीम एन्जॉय केली. सईला म्हटले तू आता सगळ्यात पहिले कोणाला देते, त्यांनी सगळ्यात पहिले तिच्या मामीलाच दिली आणि नंतर आजीला. तर सगळ्यांना आहे ना मग आईस्क्रीम वगैरे दिली. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. आजी मावशी जेवण करून आली?
ए, कोणते आणले ग?
मी जेवण करून आले, आता आईस्क्रीम खायचं,
ए, मला आंब्याच मला आंब्याचं दे
हो,
पोटात जास्त होईल आता.
ना.
थंड थंड.
दे ना.
नाही, माझं.
सईच्या पप्पांनी आणले का?
हा, आज
तुझा फेवरेट आहे.
सई, तुझ्या पप्पांनी आणले का?
आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी ना, तुम्हाला पार्टी आहे.
मग तुम्हाला का कॉंग्रॅच्युलेशन,
बाई, हा कागद बदलून आले ना.
बदलून म्हणजे
याला नारंगी राहतो ना ग.
नाही नाही, राजभोग.
हॅपी अॅनिव्हर्सरी तुम्हाला बरं काय.
thank you thank you मावशी.
आपण पिस्त्याची आणतो आणि एक ती दुसरी नाही करा.
अय ती नाही.